आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वाघरे इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता 10वी वर्गाचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. माणगाव तालुक्यातील गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मीडियम स्कूल येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ देण्यात आलाय. याप्रसंगी विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्याच्या पुढील वाटचालीकरिता 10वी नंतर करिअर कसे उज्ज्वल करता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच परीक्षा संदर्भातील असणारी भीती व अभ्यास संदर्भातील विचार मांडण्यात आले. 10वीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी विविध अभ्यासात्मक खेळाचे देखील आयोजन केले होते व उत्कृष्ट विद्यार्थ्यांना शाळेतर्फे बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विशेष सहयोग माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राजीवजी साबळे, मुख्याध्यापिका मनीषा मोरे मॅडम, इयत्ता 10वीच्या class teacher Sadhana Gawade madam, Snehal Ratwadkar madam, Rakesh Wadhwal sir तसेच सुधाकर नारायण शिरपूरकर व गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य प्राप्त झाले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक मनीषा मोरे मॅडम, राजेंद्र सुर्वे सर, राकेश वाढवल व इयत्ता 9वीच्या विद्यार्थी वर्गांनी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड.
आत्तापासूनच नाही तर जून महिन्यापासून तयार केलेला, पण आता इथे आल्यावर विसरलोय. सगळ्यात पहिले तर ही स्कूल पहिले आम्ही इथे शिकलोच नाही, आमची स्टार्टिंग तिकडून झाले. तेव्हा स्टाफ खूप कमी होता आणि आम्ही सगळे खूप कमी होतो. आणि सगळ्यात पहिले तर मी कोणालाच नाही ओळखायचो. तेव्हा आमचे क्लास टीचर मेहता मॅडम होते. नंतर आमची ओळख झाली ती म्हणजे सचिन काकांसोबत. आम्ही खरे तर कमरे एवढे होतो तिथपासून ते आम्हाला ओळखतात आणि तेव्हापासून ते आम्हाला घरातून आणतात, तिथे ड्रॉप करायचे. आज देखील ते आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला मोठे होताना खरं तर त्यांनी बघितलं आहे, टीचरांनी पण बघितलं आहे, पण सगळ्यात जास्त आमच्याबद्दल माहिती कोणाला असेल तर ते सचिन काका आहेत. आणि नंतर तर बोलायला गेलं तर स्कूल आणि टीचरबद्दल आपण काय बोलणार, आपण तेवढे मोठे होणार ते कोणाबद्दल बोलू शकतो. तर मला तशी पण माईकची गरज, स्कूल ही तशी पण आपल्याला घडवतच असते आणि आपण घडत जायचंच असतं.
बोल बोल, माईकवरती बोल.
तसंही माणूस म्हणजे अभ्यासात पुढे नाही का कशात पुढे नाही, पण मस्तीमध्ये सगळ्यात पुढे आम्हीच असायचो. आणि माझ्या इंट्रोची कोणालाच गरज नाही, कारण का इथे सगळेच ओळखतात.
चालू आहे तू.
सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि आम्हाला आजपर्यंत इथे येण्याची आमच्यापर्यंत ताकद नव्हतीच, तरी आम्हाला सपोर्ट करून इथपर्यंत आणलंय, त्यासाठी thank you. आणि प्रत्येक क्षेत्रात आम्हाला मदत केली आणि गायडन्स दिलेलाच आहे.
आपल्याला रातवडकर टीचरना करायला पाहिजे, कारण का नाईन्थला असताना आपण खूप खूप म्हणजे खूपच मस्ती केली आहे आणि आपल्यामुळे त्यांना खूप खूप ऐकायला लागलं, खूप म्हणजे खूपच ऐकायला लागलं. हेडलिस्टलाच होतो आणि टेन्थला आल्यानंतर पण काय सुधारलं नाही अजून. ब्लॅकलिस्ट, खरंच ब्लॅकलिस्ट. काय नाही, आता असू दे, आपले दिवस तर संपले, आता आपण त्या चुका तर सुधारू शकत नाही, पण आता आपण
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.